बांधकाम व्यावसायिकांची संघटना असलेल्या क्रेडाई शेल्टर 2024 या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात नाशिककरांना 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतची मालमत्ता उपलब्ध असतील, ज्यात शहराच्या सर्वच भागातील घरे, दुकाने, plot, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट यांचे पर्याय तसेच इंटेरियर बांधकाम साहित्य, तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल एकाच छताखाली उपलब्ध असून याच प्रदर्शनात हरीश पटेल, निलेश पटेल, सागर पटेल, विवेक पटेल व धरम पटेल यांच्या नीलकमल सरिता स्टॉलला प्रदर्शनास येणाऱ्या ग्राहकांच्या पसंतीस पडतील. नीलकमल सरिता या बांधकाम व्यवसायाकडे अनेक पर्याय उपलब्ध असून त्याची माहिती या स्टॉलवर उपलब्ध होत असून अनेक ग्राहकांना नाशिकमध्ये आपल्या पसंतीचे flat, shops, farm house, industrial layout, agriculture and commercial असे विविध पर्याय उपलब्ध असून याबाबत नीलकमल सरिता यांच्या वतीने माहिती देण्यात आली.
नमस्कार नाशिककर, मी सिद्धी नीलकमल सरिता प्रोजेक्टमधून बोलते. आमच्याकडे 1 BHK आणि 2 BHK flats available आहे. 1 BHKचा रेट तुम्हाला जातो 16,80,000 आणि 2 BHKचा रेट जातो तुम्हाला 26,80,000, तेही सर्व खरेदी खर्चासहित. त्याचबरोबर आमच्याकडे इंडस्ट्रीयल प्लॉटसुद्धा अवेलेबल आहे, तेही देखील पूर्ण 5 गावांमध्ये, जसं की तळेगाव, रासेगाव, खटवड, निलवंडी, अशा अनेक ठिकाणी आमचे इंडस्ट्रीयल प्लॉटसुद्धा अवेलेबल आहे. आम्ही इटालियन मार्बलसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करतो, ACC blocks manufacturing, collection of art आणि त्याचबरोबर वुडन डेस्क. Thank you.
Namaste नाशिककर.
नमस्ते नासिककर. क्रेडाई में अपना स्टॉल लगाया for plots and marble, granite and blocks and everything. एक बार प्लीज़ विजिट कीजिए.
Neelkamal open space C.
Neelkamal marble and plotting housing, open space C, please visit कीजिए.
नीलकमल सरिता या शॉपमध्ये विविध भागातील घरे, दुकाने, फार्म हाऊस व ऑफिसची माहिती मिळत असून प्रदर्शनात ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 7770001113 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन नीलकमल सरिता यांच्या वतीने करण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.